तुम्ही आई म्हणून किती आनंदी आहात? shrikant shinde हॅट्रिक करण्याच्या वाटेवर आहे. कोणी सांगावं की या निवडणुकांनंतर कदाचित केंद्रात नियुक्त होईल. तुम्ही आई म्हणून त्याच्याकडे कसं कसं बघताय? तुम्हाला किती समाधान वाटतंय?
समाधान आता ही रॅली बघूनच आम्हाला खूप समाधान झालं. जनतेचा कौल एकदम बरोबर झाला आणि आता बहुमताने खूप म्हणजे निवडून येणार. सगळ्या लोकांचा आशीर्वाद, समर्थांचा आशीर्वाद, देवाचा आशीर्वाद, सगळ्या जनतेचा आशीर्वाद त्याच्या पाठीमागे आहे आणि तो आता निवडून आलेला आहे, बोलायची गरज नाही. तो ऑलरेडी
एका वेळेला राज्याचा एका वेळेला राज्याच्या मुख्यमंत्र्यांची पत्नी आणि खासदाराची आई अशा दोन्ही भूमिकेत काम करताना तुम्हाला किती
नाही, मला आवड आहे, मला असा त्रास नाही होत, मला उलट असं आवडतं. म्हणजे जेव्हा आपली भूमिका निभवायची असते राजकारणाची, तेव्हा मी घराच्या बाहेर असते, नंतर आतमध्येच असते घरामध्ये. पण माझी भूमिका मी एक एक नंबर मी बजावते. सगळे जनता बरोबर आपल्याला सगळ्यांचं सहकार्य, कार्यकर्त्यांची सहकार्य, सगळ्यांचा आशीर्वाद, ज्येष्ठ नागरिकांचा आशीर्वाद, सगळ्या जनतेचा आशीर्वाद.
तुम्हाला भाईंच्या आणि श्रीकांतच्या दोघांच्या स्वभावामध्ये आणि कामामध्ये त्यांच्या दोघांमधला दुवा म्हणून काय फरक जाणवतो? भाई नेमकं कसं काम करतात आणि shrikant कसं काम करतात?
काम करतात, कोणाला माहित नाही पडणार असं काम करतात.
पाठीवाला पाठीवाला
आणि shrikant शिकलेला आहे, एज्युकेटेड आहे, तो बरोबर व्यवस्थित एकदम पद्धतशीर एकदम सगळ्यांना मिळून मिसळून सगळं काम करतात.
पाठीवाला
बाईचं काय असेल ते डोक्यात ठेवतात आणि नंतर ते काम करतात. असं बाईंचा स्वभाव आहे.
ये साईड नाही.
बाईंचा स्वभाव हा वेगळा स्वभाव आहे.
ते पाठीवा थोडं पाठीवा.
त्यांचं कसं राजकारण आज एवढ्या वर्ष चाळीस वर्ष राजकारणात आहे, त्यांना तर सगळं राजकारण माहित आहे.
हो दादा, दादा दोन मिनिटं थांबा ना.
माझा shrikant आता दोन वेळ टर्म मध्ये, आता तर तो जिंकून आलेला, तुम्ही बघितलं तर रॅली सगळं बघितलं.
सॉरी सॉरी.
हा, मग तो जिंकलेलाच आहे आता.
शॉर्टकट घ्या.
तुम्हाला वाटतं तो मंत्री
अरे मोबाईल ह्याच्यात येणार
जास्त नका घेऊ.
होईल?
ना.
होईल ना, कशाला ना होईल. जे बोलतात ना, नाही आता मी बोलत, समजून जा तुम्ही मला काय बोलायचं आहे ते.
अडचण आपण काय बाहेरचे का? कोणी झालं
हा, एक आईचं आहे ना
आपण घरातले, तिच्या काय जवळचे.
आईचं मन, आईचं हृदय आहे ते.
हृदय आहे ते, जेव्हा बोलतात साहेब बोलतात
वही बोल रहा हूँ.
तुम्ही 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 श्रीकांतला काय सल्ला दिला?
कामातून उत्तर देतात.
आई म्हणून काय सल्ला दिला?
आई म्हणून त्याला सांगणार की पप्पा बोलतात, एक मुख्यमंत्री बोलतात की त्यांना बोलू दे, आपण कामातून उत्तर देऊ. तू म्हणजे असं हे नाही करायचं, तू पण असंच करायचं की कामातून उत्तर दे. आणि ते कामातून उत्तर माझ्या श्रीकांतनी दहा वर्षात खूप दिलेलं आहे. मला बोलायची गरज नाही, जनतेला माहित आहे की त्या मुलांनी हे केलेलं आहे.
आम्ही जाईल बाहेर आता ऐसा घ्यावं लागेल. बाई त्या साईड.
एक डॉक्टर मुलगा, एज्युकेटेड मुलगा, ऑर्थोपेडिक मुलगा, एक आई वडिलांचा म्हणजे चांगला मुलगा एकदम त्यांनी आज करून दाखवलंय, स्वतःच्या पायावर उभं राहून. असं म्हणजे हे नाही ते नाही ते नाही. आणि आता आपण एवढी रेस जिंकून आलो, त्याच्या
थोड़ा पीछे रहेगा.
हो दादा, खाली
पाठी मागे shrikant नी पुरा पाठिंबा पप्पांना दिला सगळ्यांनी.
या आहेत lata shinde आणि त्यांच्या म्हणण्यानुसार shrikant ने जी बाजी मारलेली आहे ती त्याच्यामधला एक विनम्र मुलगा, एक लोकप्रतिनिधी, एक खासदार आणि आई वडिलांचा एकुलता एक लाडका मुलगा असा त्याचा पल्लेदार प्रवास आहे आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये तो केंद्रीय मंत्रिमंडळात दिसला तर नवल वाटू नये अशी भावना त्याच्या आईने बोलून दाखवली. कॅमेरामन असीम भुरे आणि शिवसह मी राजेश कोचरेकर, टाईम महाराष्ट्र, dombiwali.